दुर्गाडी किल्ला आज शिवजयंती उत्सव आहे. शिवजयंती दोन हजार पंचवीस दुर्गाडी किल्ल्यावरती आपण आहोत.
हे दुर्गाडी आई माऊली, आज तुझ्या दर्शनाला आलोय. श्री साई गणेश प्रतिष्ठानातर्फे आज श्री साई गणेश प्रतिष्ठानाने आज श्री शिवजयंती हा उत्सव साजरा केला आहे. आज महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला आहे. त्या जन्मोत्सवानिमित्त आज तुझी ज्योत घेऊन जात आहे दुर्गाडीवरून. ते जे कार्य आहे ते कार्य सुखासमा अंदाज बरोबर पार पडू दे माऊली. तुझ्या भक्तांच्या पाठीशी, लेकराबाळांच्या महिला समाजाच्या पाठीशी, भक्तांपाठीशी असंच करत कुशल आनंद आमच्या मार्गाच्या काही अडचणी असतील आमचा मार्ग मोकळा कर. आमचे कार्य सुखासमा आनंद पार पडू दे असा आशीर्वाद दे माऊली. जय भवानी. दुर्गाडी आई मातेचा
जय असो.
बस दादा,
चला.
हा अरे हो, म्हणजे कुठं कुठं भेटायचं आहे? हो काय, मी तेच म्हणून चेहरा ओळखीचा वाटला पाहिजे. कालचं प्रकार तर सेल्फी नका काढू हो का, चला ग्रुपचा फोटो काढा आणि चला.
दुर्गाडी आई मातेचा जय. भवानी, जय शिवाजी. साई गणेश प्रतिष्ठानचा.
Incoming voice call from Rajvanti Yadav B.
चला, ज्यांचं झालं त्यांनी चला पुढे.
इथून फोटो देवीचे फोटो
अशा अर्धे इकडे उभे राहा, अर्धे तिकडे उभे राहा, समोर फोटो काढा.
आईचा फोटो दिसला मध्ये एवढा मागून घे पाया जरा व्यवस्थित घे. अर्धा पकड फक्त.
शिवाय जय शिवराय, जय शिवराय.
बाहेर जायचं ना? बाहेर जायचं.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
दुर्गाडी आई मातेचा दुर्गाडी आई मातेचा
जय असो, जय असो. दुर्गाडी किल्ल्याचं काम चालू आहे मोठं आणि जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय.
हा हा
इथे खाली एक सगळ्यांना काढूया ना रे.
इकडे इकडे उभं राहा. इकडे या. इकडे मी वर राहतो, बाकी सगळे खाली राहतो. हे तेल टाक थोडं.
बाबू पकड ना असं तिकडे तिकडे जा बरं, तिकडे जा.
चालतो.
काढू.
चालू आहे, चालू चालू आहे, फक्त पकड. तो आता होतो, मी चालतो. हो वहिनी, या या इथे.
मला चालवायला मजा येते. पप्पा येतोय.
थांबा थांबा, इकडे बघा, थांबा. ये तुझा ना तेरा फोटो निकालता हूँ, मेरा निकाल बाद में, पटकन उभा राहा.
भाऊ आतमध्ये.
बस बस बस.
ए ए, इकडे ना राजू, थांब थांब.
हा मेरा निकाल अभी, इधर आ जल्दी. हे बाळा, हे बाळा, बाळा, इथे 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 इथे.
शिवाजी महाराज की.
आधा निकाला रे तू, आधा निकाला. मैं ऐसा पूरा निकाला, वैसा निकालना चाहिए था ना.
है?
डोंबिवलीला कुठे जाणार आहे? पलावाला. ओके, आतमध्ये स्टेशनवर नाही ना, जवळ नाही स्टेशन. तिथून स्टेशन जवळ पडत आहे ऑटोने वगैरे.
काय एवढी आयडिया नाही मला, मी तुला बोलेल आणि परत गडबड होईल.
अं, नाही, हा डायरेक्ट इकडून जाणार आहे ना मध्ये.
तुला हे कल्याण जवळ पडतं रे.
कल्याण जवळ पडेल, कल्याण जवळ पडेल, गाडी पडेल. हो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. श्री साई गणेश प्रतिष्ठान. हर हर महादेव महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हा, इकडून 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 चालशो त्या साईड.
जय शिवाजी.
महादेव. हा हा, पुढे त्याला पुढे उभा कर ना, पुन्हा एवढं पुढे जाणार का? हा हा, ते घेतलाय मी.
किती कोण आहे? कोण घेत?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हा हा,
संभाजी महाराज की.
M tours and travel.
मस्त.
पाय वाजलेले आहेत.
महाराष्ट्राची तुळजा भवानी या देवीला भ्रष्ट केल्यानंतर या खानाचं लक्ष गेलं पंढरपुराकडं. हे पंढरपूर म्हणजे आणि या भूलोकीचं वैकुंठच आहे. हजारो लाखो.
महादेव महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, दुर्गाडी आई मातेचा
विजय असो, विजय असो. महादेव.
शिवाजीला आपल्या इकडे नेणार. बघ, ते फोटो काढायचा इकडे बघ. ए, इकडे बघ, फोटो काढायचा.
छत्रपती शिवाजी महाराज जय जय.
श्री साई गणेश प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस. आपण अं, दुर्गाडी किल्ल्यावरनं हा मशाल घेऊन, पेटती मशाल घेऊन जात आहोत. जय
छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
साहिल कुठे आहे साहिल?